नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर MHT CET परीक्षा संदर्भात आजची महत्त्वाची अपडेट म्हणजेच पाहू शकता की सर्व CET परीक्षांची सर्वप्रथम रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध केली जाणार आहे आणि त्यामध्ये जर आक्षेप किंवा तक्रारी असतील तर त्याकरता ऑब्जेक्शन ट्रॅकर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या ऑब्जेक्शन घेण्यासाठी प्रत्येक प्रश्नाकरता 1000 रुपये इतका शुल्क आकारला जात आहे. तर सदरची रक्कम ऑब्जेक्शन खरा ठरल्यानंतर तुम्हाला मिळणार का, तर या संदर्भात ते प्रश्न येथे देण्यात आले आहे. तर पाहू शकता की पहिला प्रश्न आहे, तर लक्षात घ्या की candidate get refund the amount paid of the raising objection. म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला पहिला प्रश्न देण्यात आलेला आहे की तुमचा ऑब्जेक्शन खरा ठरल्यानंतर अप्रूव्ह आणि ॲक्सेप्ट झाल्यानंतर तुम्हाला त्याची अमाऊंट जी 1000 रुपये तुम्ही भरले आहेत ते तुम्हाला मिळणार का. तर येथे पाहू शकता की सुरुवातीला माहिती देण्यात आली आहे की सदरची अमाऊंट नॉन रिफंडेबल आहे. जरी तुमचा ऑब्जेक्शन बरोबर असेल किंवा चुकलेला असेल तरी तुम्हाला सदरची अमाऊंट रिफंड केलेली जाणार नाही आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती येथे देण्यात आली आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे ज्यांनी ऑब्जेक्शन घेतले होते त्या जर ऑब्जेक्शन खरा ठरला तर त्यालाच फक्त गुण देण्यात येतील का, तर नाही आहे. तर लक्षात घ्या, त्याच्या बॅचमध्ये जेवढे कॅन्डिडेट उपस्थित होते तर त्या सर्वांना त्या प्रश्नाचे मार्क देण्यात येतील. तर अशा प्रकारे हे नवीन परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.